Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रमंडळींनो, आज मी खास आणि चविष्ट चिकन डिश बनवली आहे. ही माझी आवडती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सोप्या पद्धतीने आणि थोडक्यात साहित्याने बनवलेले टेस्टी चिकन तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी अशा प्रकारे चिकन घेतलं आहे. हे चिकन आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मी हे मिक्स चिकन घेतलं आहे, बोनलेस आणि थोडं हाडांवालं. आता आपण चिकन सर्वप्रथम मॅरिनेट करून घेणार आहोत. अर्धा चमचा हळद, घरगुती आगरी कोळी मसाला, दही, लिंबाचा रस सर्व आपण ह्या चिकनला लावून घेणार आहोत. अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट घेतली आहे आपण. हे सर्व आपल्याला 30 मिनिट चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. चिकन मॅरिनेट केल्यामुळे चिकनचा एकदम वेगळा स्वाद लागतो आणि चिकन खूप चविष्ट बनते. फोडणीसाठी आपल्याला उभा कापलेला कांदा, टोमॅटो, दही, अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट आणि लिंबू लागणार आहे. सर्व आपण हे व्यवस्थित एकजीव करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही 1 ते 2 ताससुद्धा चिकन व्यवस्थित मॅरिनेट करून ठेवू शकता. या रेसिपीसाठी फार खास आणि रोजच्या वापरातलं साहित्य लागणार आहे. हे चिकन माझं पर्सनल फेवरेट आहे, तुम्हालाही खूप आवडेल असं आहे. जे नॉनव्हेज प्रेमी आहेत, ज्यांना चिकन खूप आवडते, ही रेसिपी त्यांनी जरूर ट्राय करा. आणि माझी रेसिपी तुम्ही बनवली की मला कमेंट्समध्ये नक्की कळवा की कशी झाली होती रेसिपी. छान आपण एकजीव करून घेतला आहे. मस्त आपल्याला हे चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. ही रेसिपी इतकी सोपी आहे ना की तुम्ही पहिल्यांदाच करत असाल तरीसुद्धा तुम्हाला सहजरित्या जमू शकेल. कढई छान आपण गरम केली आहे आणि मग त्याच्यामध्ये तेल टाकणार आहोत. मी 3 मोठे चमचे तेल टाकलं आहे. मस्त हाय फ्लेमवर तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. मग आपण त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकणार आहोत. उभा कापलेला कांदा टाकायचा आहे. छान लालसर रंग येईपर्यंत कांदा आपण मस्त परतून घेणार आहोत. लक्षात ठेवा, मॅरिनेटची स्टेप स्किप करू नका. सर्व चिकनची चव ही मॅरिनेशनवर अवलंबून असते, म्हणून मॅरिनेट केलेलं चिकनच तुम्ही चिकन बनवताना वापरा. चिकनला मसाल्यामध्ये मुरायला वेळ द्या, त्यामुळे चव वेगळीच येते आणि चिकनचा स्वाद आणखी दुप्पट होतो. ही तुम्ही दुपारच्या जेवणासाठी, रात्रीच्या जेवणासाठी किंवा खास गेस्टसाठी रेसिपी वापरू शकता आणि ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत खूप खूप शेअर करा आणि या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. तुमच्या सपोर्ट आणि प्रेमामुळे एक महाराष्ट्रातली मराठी मुलगी पुढे जाईल.
सर्वांना हा वेगळा स्वाद नक्की आवडेल. या चिकनची चव अशी आहे की तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवावंसं वाटेल आणि एकदा या चिकनची चव तुम्ही घेतली ना की चव विसरणं अशक्यच आहे. कांद्याचा रंग मस्त बदलल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकला आहे. छान आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. अशी परफेक्ट त्याची आपण ग्रेव्ही बनवून घेणार आहोत. फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. छान आपण हे परतून घेणार आहोत. मस्त आपण टोमॅटो परतून घेतला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. लक्षात ठेवा, आपण मॅरिनेट करताना सुद्धा मिठाचा वापर केला आहे. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो लवकर सॉफ्ट झाला. आता जे चिकन आपण मॅरिनेट केलेलं होतं ते कांदा टोमॅटोमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. छान आपण एकजीव करून घेणार आहोत. फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. मस्त आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये चिकन. चिकन शिजायला जास्त वेळ लागणार नाही, कारण आपण चिकन मॅरिनेट केलं होतं. फक्त 10 ते 15 मिनिटात हे तयार होणार आहे झणझणीत चिकन. आणि या चिकनची तुम्ही चव पाहिली ना की तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवावंसं वाटेल. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी भन्नाट रेसिपी आहे. बघू शकता छान पाणी सुटलं आहे चिकनला. आपण त्याच्यामध्ये दही टाकलेलं म्हणून मस्त असं पाणी सुटलं आहे चिकनला. सोपं, झटपट आणि रेस्टॉरंटसारखं चिकन आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे चिकन. हे चिकन तुम्ही गरमागरम वाफाळत्या भातासोबत खा, तांदळाची भाकरी, ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खा, अप्रतिम लागते. वरून आपण मग छान कोथिंबीर टाकली आहे आणि हिरव्या मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहेत. पुन्हा छान मस्त आपण परतून घेऊ, एकजीव करून घेऊ. हे बघा, रंग आणि सुगंध अफलातून आला आहे. चिकन शिजण्यासाठी आपल्याला पाणी टाकायचं आहे. व्यवस्थित चिकन आपण शिजवून घेणार आहोत. तेल मस्त वर यायला लागलं की समजून जायचं चिकन आपला व्यवस्थित शिजत आलेलं आहे. आणि या चिकनची चव तुम्हाला शब्दात सांगता येणार नाही, खाल्लं कीच तुम्हाला समजेल. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. तर प्लीज या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. आता आपण चिकनवर झाकण ठेवून छान आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही माझी रेसिपी बघता आणि इतका छान प्रतिसाद देता, खरंच खूप आनंद होतो. अजून थोडं तुमचं प्रेम आणि साथ हवी आहे.
तुम्ही माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच तुमचा प्रेम आणि सपोर्ट राहू द्या. मस्त 5 मिनिटानंतर आपण झाकण काढलं आहे, छान तेल सुटलं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढा ठेवा, बाकीचं तुम्ही हाय फ्लेमवर रस्सा आटवू शकता. हे चिकन बघताच पोटात कावळे ओरडायला लागतात. हॉटेलला विसरायला लावणार हे घरगुती चिकन. आणि हे गरमागरम चिकन वाढलं की भात, भाकरी, पोळी कशासोबतही एकदम परफेक्ट लागते. आणि चिकन खाण्याचे खूप फायदे आहेत. उच्च प्रमाणात प्रोटीन, कॅल्शियम, फॉस्फरस असतात. त्याच्यामुळे आठवड्यातून एकदा तुम्ही चिकन जरूर खात जा. आणि चिकनचे तेच तेच प्रकार खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर माझ्या चॅनलवर म्हणजे Pratiksha's cooking pointवर वेगवेगळे चिकनचे प्रकार दाखवले आहेत, ते तुम्ही ट्राय करू शकता. गरमागरम चिकन खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.